हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला, आम्ही सकाळ सकाळ चाललो मिरच्या तोडायला. कुठे चालली वरा टिको? बघ, हे कालचं आमचं राष्ट्र घमेली तशीच, पत्र तसंच, चरी तांब्या असंच राहिलं होतं. कांदा काटायला आलं होतं, संध्याकाळ झाली, आणलंच नाही. तसंच आहे, पावसामुळे कागदं वगैरे सगळी तशीच वावरात रानमाळ पडलेली आहे. चल सावकाश आहे. तू का खाती? हो, मिरच्या बेगडी मिरच्या आहे, लाल लाल झालेल्या आहे, त्या तोडायच्या आहे. का तुम्ही दोघं खेळता? तुम्ही दोघी खेळा तिथं बसायचं. हां दिदे, चॉकलेट खाऊन घे बरं का, नाही तर फटकं देईन मग मी. घे चावून. वरदला ते ती घिन्ना चॉकलेटी दिली ती, तर तिने मुद्दाम ठेवली. वरदची संपोस तर खाल्ली नाही, तो मागन रडन लय खोडीची. तुमची पण लेकरं अशीच आहे का? नक्की सांगा. दे ठेव. हा, बस तिथं, बस तिथं एका जाग्यावर, मी मिरच्या तोडीते. सकाळचं वातावरण, सकाळचं ऊन वगैरे काही नसतं आणि ढगाळ वातावरणामुळे असं ऊन पण लागत नाही, आभाळ आल्यावानी आहे. त्याच्या मिरच्या तोडायच्या आहे मला. हे बघा, लाल लाल. त्यानंतर बघू शकता माझ्या मिरच्या तोडून झाल्या. पिहू आणि वरद घरी गेलेत. पिहू आली आणि वरदला घरी घेऊन गेली. तर बघा, मिरच्या तोडून झालेल्या आहे. इथं बघा मिरच्याचं रोप आहे, ते नेऊन लावायचं आहे. इकडे आहे कांद्याचं रोप, रोप निंदायचं आहे, गवत काढायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता गोट आहे, त्यामध्ये जवस आणि कोथिंबीर टाकलेली आहे. मेथी टाकली होती पण मेथी काय उगलीच नाही. त्यानंतर इथं बघू शकता तांदूळ तर ठेवलेला आहे. लसणामध्ये हे आहे लसूण, हरभरा. तर इकडे लागवड केलेली आहे कांद्याची. हे बघा, पावसाच्या अगोदरच सकाळचं वातावरण, चिवचिवाट पाखरांचा. तर सकाळ सकाळ आलेलं होतं. वरदला फक्त म्हणलं चल मिरच्या तोडायला, लगेच तो पाठीमाग लागला. त्याच्या नादाने मी आले आणि मिरच्या वगैरे तोडून झालेले आहे. आता बसलेले आहे रोपातलं गवत काढायला, घरी जायचं आहे. पिहू तिथं शाळेचं आवरून वगैरे द्यायचं आहे. थोडंसं पाच मिनटं म्हणलं काढावा, दिवसभर तर काढायचं आहेच. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. सकाळ सकाळचा सकाळ सकाळ शेतामध्ये काम करायला भारी वाटतं, ऊन वगैरे लागत नाही, कोवळं ऊन असतं त्यामुळे. चला मग बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.